दाखला पूर्ण पुराणातलं आहे हे भारूड आहे. एकदा द्वारकेचा राणा श्रीकृष्ण अचानक आपल्या द्वारकेमधून निघून गेला. एखादी व्यक्ती, महनीय व्यक्ती आपल्या घरातून अचानक निघून गेली तर आपली परिस्थिती काय होते? त्याची आई, त्याची बायको, आई, सगळी मुलगी बिलगी सगळे शोधायला जातात. त्याच पद्धतीने द्वारकेचा राणा श्रीकृष्ण अचानकपणे निघून गेल्यानंतर सर्व गोकुळवासी हवालदिल झाले. जिकडे तिकडे आपल्या देवाला शोधू लागले आणि काय म्हणू लागले बघा, कृष्ण मुची माता, कृष्ण मुचा पिता, कृष्ण मुची माता, कृष्ण मुचा पिता. वडील बंधू चुलता, वडील बंधू चुलता, वडील बंधू चुलता, वडील बंधू चुलता, कृष्ण माझा माझा मुचा पिता. कृष्णा मुची माता, कृष्णा मुचा पिता म्हणत सगळे गोकुळवासी गोपिका सगळीकडे शोधू लागले आणि काय म्हणतात, कृष्ण आमचा वडील बंधू आहे, भाव आहे, आमचा देव आहे. बेपत्ता श्रीकृष्णाला सगळेजण शोधायला लागले. सगळे यादव एकत्र झाले आणि शोध घेण्यासाठी निघाले आणि काय म्हणतात बघा, नंद किशोरा चित्त चकोरा, गोकुळीचा मनमोहन तू, तू नंद किशोरा चित्त चकोरा, गोकुळीचा मनमोहन तू. हरे कृष्णा हरे कान्हा धाव घेना, नंदकिशोरा चंद्रचकोरा जिथे असशील तिथून धावे, अरे कृष्णा अरे कान्हा जिथे असशील तिथून निघून ये. असं कोण म्हणताय? सगळे यादव नाही का? नाही तर आजकाल मुलाला सांगितलं पप्पा कुठे गेले शोधून ये, तो म्हणणार मला वेळ नाही. पण गर्लफ्रेंडने जर फोन लावला ना, पिल्लू कुठे आहेस, तर लगेच गाडीला किक मारणारे वाटेल लागणार. ही सध्याची परिस्थिती. आपल्या बेपत्ता श्रीकृष्णाला जिकडे तिकडे शोधू लागले आणि त्यामध्ये एक शूर्पणख नावाचा यादव तो असा तडक एकटाच निघाला आपल्या देवाला शोधायला. आणि शोधायला निघाला असताना शेवटी त्यावेळीचा जमाना, नारद मुनी, शेंडी ताट, तिन्ही लोकांचं नॉलेज त्यांच्याकडे असायचं. तिकडे काय झालं तर ह्यांना काय अवघड हालत त्यांची. आणि ते नारद मुनी तिथे प्रगटले आणि ते आपल्या देवाचा जाप करू लागले. काय बघा, नारायण रमणा रमणा नारायण रमणा रमणा नारायण रमणा रमणा राम रमा रमणा मधुसूदना मनमोहना मधुसूदना मनमोहना करुणायमाना हरे नारायणा नारायण नारायण नारायण. यांचं वाक्य झालेलं हे अनंत कोटीच्या ब्रह्मांड नायका, विश्वचालका, जगज्जीवना, मनमोहना, वैकुंठीच्या नारायण, तुझ्या चरणी या ब्रह्मज्ञानाचा साष्टांग प्रणिपात. नारदांना पाहिल्यानंतर तो शूर्पणख नावाचा यादव त्या नारद मुनीकडे तडक गेला, त्यांच्या चरणाशी लोटांगण घातलं आणि काय म्हणू लागला, सांगा हो सांगा, तुम्ही तरी सांगा हो सांगा. सांगा, सांगा, सांगा. कृष्ण देखिला कान माझा कान पाहिला काय.
एवढं त्या शूर्पणख नावाच्या यादवाने नारद मुनींना विचारलं की तुम्ही तरी सांगा, माझ्या देवाला पाहिलं का? शेवटी तिन्ही जगाचं ज्याला ज्ञान, त्याने सांगितलं हो मी तुझ्या देवाला पाहिलंय. त्यावेळी शूर्पणख तो यादव विचारू लागला कुठे? त्यावेळी नारद मुनींनी सांगितलं की तुझा देव कैलास पर्वतावर शिवशंभूंबरोबर गप्पा गोष्टी मारत असताना मी पाहिलं. एवढं फक्त त्याने ऐकला शूर्पणख नावाच्या यादवाने आणि तो तडक कैलास पर्वतावर निघाला. तिथं गेल्यानंतर त्याने आपल्या दे-, देवाला पाहिलं, शिवशंकरांना पाहिलं, पार्वती मातेला पाहिलं, तिघांच्याही चरणाशी लोटांगण घे-, घालून आशीर्वाद घेतला. तिघांच्याही चरणाशी लोटांगण घालून आशीर्वाद घेतला आणि आपल्या देवाला काय म्हणू लागला बघा, चल रे हरी चल रे हरी द्वारकापुरी, चल रे हरी चल रे हरी द्वारकापुरी, चल रे हरी चल रे हरी द्वारकापुरी, हरी हरी तू द्वारकेचा देव, तू द्वारकेचा देव जरा ध्यानी मनी ठेव, तुला समजून सांगतो मी तुला. आपल्या घरी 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 आपल्या देवाला म्हणतोय चल रे हरी चल रे हरी द्वारकापुरी. शेवटी भक्ताचं देव ऐकतो. आपण आज नवदुर्गा मातेची सेवा करतोय. नऊ दिवस, नऊ दिवस आईने नऊ रंगाच्या साड्यांना वापरला. त्यावेळी तिचा देह पूर्ण रक्ताने माखला होता. त्या महिषासुराचा वध करण्यासाठी नऊ दिवस युद्ध चालू होतं. देव सगळे लपून बसले होते, बरोबर की नाही? आणि मग दसरा झाल्यानंतर जो दिवस येतो कोजागिरी, त्यावेळी ती देवी विचारते युद्ध झाल्यानंतर, को जागरे म्हणजे कोण कोण जागे आहात? आणि म्हणून त्या रात्री बाराच्या नंतर दूध पिऊचा असतो. पण आता फॅशन बदल, आता कोजागिरी म्हटल्यानंतर आपली बोली आपला वाडा आपली बॉटल आपणच आणा, ही परिस्थिती आहे. या ठिकाणी कैलासाचे सई सचिन पाटील यांच्या स्मरणार्थ एकशे एक रुपयाचं बहुमोलाचं पारितोषिक स्वीकार करतोय. त्यावेळी त्या देवाने ऐकलं आणि तो तडक निघाला, आपल्या द्वारकेमध्ये आला. द्वारकेमध्ये फक्त आला, तिथं ऋषी मुनी यादव गोप गोपिका उपस्थित होत्या. त्याने आपल्या देवाला आल्या आल्या प्रश्न विचारला की देवा, तू आम्हाला न सांगता कुठे कुठे निघून गेला होतास? त्यावेळी देव काय सांगू लागला, मी लिंगरूपी पर्वताची पूजा करण्याकरता गेलो होतो. लिंगरूपी पर्वताची पूजा करण्याकरता मी गेलो होतो. मी पूजा करणार एवढ्या तिथे ब्रह्मदेव आले. आणि ब्रह्मदेव काय म्हणू लागले बघा, ब्रह्मदेवाचे आणि माझे झाले हो भांडण. ब्रह्मदेवाचे आणि माझे झाले हो भांडण. भांडण. म्हणे मी मोठा सृष्टी करता. ब्रह्मदेव म्हणताय श्रीकृष्णाला, मी सृष्टीची निर्मिती केली आहे, मी तुझ्यापेक्षा मोठा आहे. म्हणे मी मोठा सृष्टी करता, तुझ्या नसे कोण. आणि माझे भांडण. शिवलिंगाची पूजा करणार एवढ्यात ब्रह्मदेव आले आणि म्हणू लागले, मी सृष्टीचा निर्माता आहे, प्रथम पूजेचा मान मी घेणार. त्यावेळी आमच्या दोघांमध्ये भांडण झालं आणि त्या भांडणातनं निष्पन्न काय झालं की या शिवलिंग पर्वताला जो कोण प्रदक्षिणा घालून पहिला येईल त्याला प्रथम पूजेचा मान आहे. पण आम्ही त्या प्रदक्षिणेमध्ये दोघं सुद्धा हरलो, कोणीच लवकर येऊ शकलं नाही. आणि त्यानंतर त्या लिंगरूपी पर्वतामधून जयघोष होऊ लागला बघा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. स्वयंभूदेवाय श्री सोमेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. स्वयंभूदेवाय श्री सोमेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. त्यावेळी तिथे त्या लिंगरूपी पर्वतातून शिवशंकरांचं आगमन झालं. त्यांनी आम्हाला भांडताना पाहिलं आणि त्यांनी आम्हाला समजावलं की आपण तीनही देव एकच आहोत. ब्रह्माने उत्पत्ती करावी, विष्णूने पालन पोषण करावं आणि महेशाने समूळ नायनाट करावं. आपण तीनही देव समसमान आहोत, त्यामुळे भांडू नका. जरी कोणाची पूजा केली तरी आपल्या कोणत्याही देवाची पूजा केल्यासारखी होते. आणि देव का शंकर काय म्हणू लागले बघा, तिन्ही देवांचे अवतार, तिन्ही देवांचे अवतार, नसे कोणामध्ये अंतर, नसे कोणामध्ये अंतर, जशी उसात हो साखर, जशी उसामध्ये साखर ती कोण बाहेर काढू शकत नाही, मशीनमध्ये घातल्याशिवाय. त्या पद्धतीने आपण तीनही देव समान आहे. जशी उसात हो साखर, तसा देहात परमेश्वर, तसा देहात परमेश्वर. तिन्ही देवांचे देवांचे तिन्ही देवांचे. शिवशंकराने श्रीकृष्णाला सांगितलं आणि श्रीकृष्णाने आपल्या द्वारकेमध्ये येऊन आपल्या समस्त जनतेला सांगितलं, कोणत्याही देवाची पूजा करा, ती आम्हाला पावन होते, पण आज खऱ्या पद्धतीनं देव हा माणसात आहे आणि तो देव ओळखणं गरजेचं आहे. आज माणसातली माणुसकी कमी झालेली आहे, एवढं सांगतो. आणि इथं भारूड हे कूर्मपुराणातलं भारूड आहे, आमच्या काशीराम परबुवानी हे लिहिलेलं आहे. देवाने सांगितलं शिवलिंगाची जरी पूजा केली तरी ब्रह्मदेवाची पूजा करण्यासारखं आहे, श्रीकृष्णाची पूजा करण्यासारखं आहे. त्यामुळे कोणत्याही देवाची पूजा केली, फक्त मनामध्ये भक्ती आणि भाव पाहिजे. आणि म्हणून म्हणतोय, केला कथेचा पूर्ण विराम, केला कथेचा पूर्ण विराम, आभारी माझा काशीराम, आभारी माझा काशीराम, आभारी माझा काशीराम. केला कथेचा पूर्ण विराम.
केला कथेचा पूर्ण विराम.
धन्यवाद. या ठिकाणी चिदुबादेवी सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळ यांनी या ठिकाणी संधी दिली. अजून एक भजन करायचं आहे, ऐरोलीमध्ये जाणार, अजून ते लोक वाट बघतात.